बाबा, सांगा, विजय कसा आला तो?
ज- जनतेने आशीर्वाद दिलेला आहे आणि हा आशीर्वाद एक मोठी जबाबदारी दिलेली आहे माझ्यावर आणि हा विजय त्या जनतेचा आहे. मी फक्त एक त्यांचा कार्यकर्ता आहे. यापुढे मी एक चांगलं काम त्या लोकांसाठी करणार आहे. एक जनतेचा आशीर्वाद आणि त्यामुळे एक पूर्ण ताकदीने लोकांनी मला निवडून दिलेलं आहे. मला खात्री आहे यापुढे सुद्धा मी चांगलं काम इथे करणार आहे.
धनशक्तीच्या विरोधात निवडून आलोय.
धनशक्ती विरोधात बलाढ्य अशी शक्ती होती, परंतु माझी जनता कोणत्याही प्रकारची वाकलेली नाही, तर त्यांनी एक विजयी करून मला इथे यश संपादन करून दिलेलं आहे. मी पुढे याचं नक्की विजयाच्या रूपात नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे.
शिवसेनेचा.